सालाबादप्रमाणे शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या सिद्धेश्वर यात्रेच्या जनावरांच्या बाजाराची याही वर्षी लोकांना भुरळ पडतीये. नेहमी कंबर तलाव नजीक भरणारा हा बाजार यावेळेस विजापूर रोड सोरेगाव येथील AG Patil कॉलेजजवळील 22 एकरच्या प्रांगणात भरलाय. शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी येथे आवर्जून आपला सहभाग नोंदवलाय. जनावर खरेदी केल्याचा आनंद आणि व्यवहार झाल्याचा आनंद लोक वाजत गाजत नाचत करत असल्याचे पाहायला मिळाले. रोज करोडोंची उलाढाल होत असल्याचेही येथील व्यापाऱ्यांनी सांगितले. सोलापूरच्या गड्डा यात्रेतील जनावरांचा बाजार हा खूप विश्वसनीय मानला जातो, त्यामुळे शेतकरी वर्ग या बाजाराची वाट पाहतो आणि या बाजारात सहभागी होतो.
मी 2,51,000, 2,01,000ला म्हैस घेतली.
कुठल्या जातीची घेतली?
जातीवान म्हैस आहे, पंढरपुरी जातीवान म्हैस.
कशासाठी घेतली? दुधासाठी का?
दुधासाठी मी औषधासाठी घेतलेले,
औसासाठी घेतले. एक आवड आहे म्हणून.
एक आवड म्हणून घेतलेले आहे मी.
मी रेवण सिद्धेश्वर मंदिरजवळच आम्ही लहानपणापासून बैल जत्रा बघण्याची हौस आहे. त्यावेळेस इकडं शिफ्ट झाल्यामुळे आम्ही एवढं लांब आलो बघायला. तर लहानपणापासून आवड असल्यामुळे आम्ही एवढं लांबनं आलो बैल जत्रा बघण्यासाठी. विविध जातीचे बैल, म्हैस वगैरे तर खरेदी विक्री व्यवसाय होत असते, हे बघण्यासाठी आलो आहे.
माझी शेती व्यवसाय ओळू आहे. हे ओळूची किंमत आहे 7 लाख रुपये. याचा खाजा आहे गहू, मका, भरडा, सजगुरा, हरभरा डाळ, अंडी, दूध.
किती वर्षाचा आहे वळू?
हे ओळू आहे 3.5 वर्षाचा.
कुठल्या जातीचा आहे?
ही प्युअर खिलारी आहे.
आणि याचा उपयोग काय काय होतो?
याचा उपयोग गाईसाठी फक्त.
गायसाठी होतो.
गाईसाठी हा.
आणि याची किंमत किती ठेवली म्हटलं तुम्ही?
7 लाख रुपये.
किती दिवसापासून आहे तुम्ही इथं?
इथे 4 दिवस झाला आहे.
4 दिवस आले. कोण कोण आले तुमच्यासोबत?
मग मुलगा आहे, मी आहे.
आणि एकच आणलाय का वळू?
एकच आणला आहे.
एकच वळू. शेवटी किंमत किती ठेवायची त्याची?
शेवटी किंमत 7 लाख आलं तर द्यायचं, नाही तर द्यायचं नाही.
बारामती से चार, आज पांचवा दिन है.
सब बिक गए?
बिक गए सब पूरे. अब कल जाना है, अभी पेमेंट आया नहीं थोड़ा.
हाँ हाँ.
हाँ, एक मोरा आते, धुले आते, ऐसा धुलिया मुरे मुके शिंदन
अभी जरा पेमेंट. सब नमुने घेतले.
क्या 1.75 लाख, 1.75 लाख रुपये के क्या 1.5 लाख दिए.